नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक बारा नोव्हेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे नुकतंच भारताच्या सरन्यायाधीश पदावरून निवृत्त झालेत. तब्बल दोन वर्ष त्यांनी ह्या पदावरून सर्वोच्च न्यायालयात काम केले. त्यांच्या या कार्यकाळात अनेक प्रलंबित खटल्यांचा निकाल देखील लागलाय. तसंच विक्रमी संख्येने प्रकरणे निकाली निघाली आहेत. दहा नोव्हेंबर हा डी वाय चंद्रचूड यांचा कामकाजाचा शेवटचा दिवस होता. या दिवशी त्यांनी एक महत्त्वाचा निकाल दिला. मुलाच्या इच्छामरणाची मागणी करणाऱ्या पालकांना त्यांनी दिलासा दिलाय. उत्तर प्रदेशमधील तीस वर्षीय हरीश राणा हा गेल्या तेरा वर्षांपासून मरणासन्न अवस्थेत आहे. डोक्याला जबर मार लागल्यानंतर त्याची ही अवस्था झाली होती. आपल्या मुलाला इच्छामरण देऊन त्याची सुटका करावी यासाठी हरीशचे पालक हे प्रयत्नशील होते. मुंबईतल्या गोराई या भागात एका माणसाचा मृतदेह सात तुकडे केलेल्या अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. एका गोणीमध्ये हे सात तुकडे भरलेले होते. बापरपाडा या ठिकाणी असलेल्या झुडपांमध्ये ही गोणी भिरकावण्यात आली होती. मृतदेह सडू लागल्याने या भागात प्रचंड दुर्गंधी पसरली होती. दुर्गंधी कुठून येत आहे याचा शोध घेतल्यानंतर नागरिकांना ही गोणी आणि त्यात तुकडे केलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. गोराई पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. परिमंडळ अकराचे पोलीस उपायुक्त आनंद बोहिटे यांच्या मार्गदर्शनात तपास सुरू करण्यात आला आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. वीस नोव्हेंबर रोजी मतदान आणि तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी मुख्य लढत पाहायला मिळत असून सध्या विविध मतदारसंघात दिग्गज नेत्यांच्या प्रचार सभा ह्या पार पडत आहेत. दरम्यान अशातच एका प्रचार सभेसाठी जाताना वणी येथे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची बॅग तपासण्यात आली. यावरून आधीच राजकीय वातावरण तापू लागलं असताना आता महाविकास आघाडीच्या आणखी एक नेत्यांची बॅग तपासण्यात आली असल्याचं समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांची बॅग आता तपासण्यात आली आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी एक्स पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली आहे. I P L दोन हजार पंचवीस मेगा लिलावाबाबतची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. दहा फ्रँचायझी आवडत्या खेळाडूंना संघात घेण्यासाठी फिल्डिंग लावून बसलेत. कोणत्या खेळाडूसाठी किती पैसे खर्च करायचे याचा अंदाज आता लावून बसलेत. दरम्यान लखनौ सुपर जायंट्सचे कर्णधार के एल राहुल यांना रिटेन केलं नाही, त्यामुळे तो देखील मेगा लिलावात उतरलाय. याबाबत बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. मागच्या पर्वात सनरायझर्स हैदराबादकडून पराभवाचं तोंड पाहिल्यानंतर लखनौचे मालक संजीव गोयंका यांनी के एल राहुलला खडेबोल सुनावले होते. तेव्हापासून के एल राहुल फ्रँचायझी सोडणार हे निश्चित होतं. अखेर के एल राहुलने याबाबत आता मौन सोडलं आहे. स्टार स्पोर्ट्सला दिलेल्या मुलाखतीत के एल राहुलने सांगितलं की मी नव्याने सुरुवात करू इच्छित होतो.
मला पर्याय हवे होते. मी अशा संघात जाऊन खेळू इच्छितो जिथे स्वातंत्र्य असेल, संघाचं वातावरण हलकं फुलकं असेल. कित्येकदा पुढे जात आपल्यासाठी काहीतरी चांगलं पाहायचं असतं. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेपूर्वी खेळपट्टीबाबत आता बऱ्याच चर्चा होत आहेत. मात्र टीम इंडियाचे प्रमुख प्रशिक्षक गौतम गंभीरला याची अजिबात चिंता नाही. सोमवारी ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी गौतम गंभीरने पत्रकार परिषद घेतली. बावीस नोव्हेंबरपासून पर्थ येथे सुरू होणाऱ्या पाच कसोटी सामन्यांच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी ऑस्ट्रेलिया कोणत्याही विशिष्ट प्रकारची खेळपट्टी तयार करणार नाही, असा विश्वास गौतम गंभीरने व्यक्त केलाय. त्याचबरोबर टीम इंडिया कोणत्याही खेळपट्टीवर खेळण्यासाठी सज्ज असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.